जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस. आजची तारीख बघा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. आजपासून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस हे चार दिवस संवर्ग तीन साठी शाळा प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिलेले आहेत. या ठिकाणी आपण संवर्ग तीन ची माहिती पाहणार आहोत. बदली अधिकार प्राप्त बदली अधिकार पात्र शिक्षकांच्या बदल्या या त्यांच्या अवघड क्षेत्रातील रुजू दिनांकावर करण्यात येतात. म्हणजेच त्यांच्या या ठिकाणी जर अवघड क्षेत्रातली सिनियरिटी पकडल्या जाते, अवघड क्षेत्रात सर्वात जास्त ज्यांनी नोकरी केली असेल त्यांना शाळा भरताना प्राधान्यक्रम दिला जातो, त्यांना अगोदर अधिकार दिला जातो शाळा पसंती करण्यासाठी. बदली अधिकार पात्र शिक्षकांना सुधारित रिक्त जागा, बदली पात्र शिक्षकांच्या जागा दाखवल्या जातात. बघा, काल रिक्त पदांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. त्यामध्ये निवड रिक्त जागा आणि संभाव्य रिक्त पदांच्या जागा या दोन जागा आपल्याला त्या ठिकाणी दाखवल्या गेलेल्या आहेत आणि त्यामधूनच आपल्याला शाळा निवडता येणार आहेत. निवड रिक्त पदे आणि संभाव्य रिक्त पदे. निवड रिक्त पदे म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन यांना बदली झालेले आणि त्या अगोदर जर रिक्त जागा असतील तर त्या त्यामध्ये निवड रिक्त निवड रिक्त पदे आणि संभाव्य रिक्त पदे म्हणजे संवर्ग चारचे संवर्ग चारच्या सर्व जागा त्यामध्ये दाखवलेल्या असतात. बदली अधिकार पात्र शिक्षकांचे पसंतीक्रम देताना पोर्टलवर तीस शाळांपेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास तीस शाळांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहेत तेवढा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. बघा, जर त्या ऑनलाईन फॉर्म भरत असताना तीस पेक्षा जास्त शाळा असेल तर आपल्याला तीस शाळा भरणे अनिवार्य राहील, कंपल्सरी राहील, तीस शाळा आपल्याला भरावंच लागेल. बदली अधिकार पात्र शिक्षकांना पोर्टलवर होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध आहे. बघा, बदली अधिकार पात्र शिक्षकांना म्हणजे संवर्ग तीन मधील शिक्षकांना, अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांना त्या ठिकाणी पोर्टलवर यस किंवा नो देण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी नकारही देऊ शकता. हे फॉर्म भरण्याच्या अगोदर त्यामध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ अगोदर पाहावा लागतो, त्यानंतरच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येते. बदली अधिकार पात्र शिक्षक जर बदली पात्र असतील तर त्यांना प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे, अन्यथा आपली बदली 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 टप्प्यावर करण्यात येईल. बघा, जर बदली अधिकार पात्र शिक्षक जर बदली पात्र असतील तर त्यांनी प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे, त्यांची बदली होणारच आहे. या ठिकाणी जरी त्यांनी नकार दिला तर बदली पात्र असल्यामुळे संवर्ग चार मधून त्यांना फॉर्म भरता येते आणि त्या ठिकाणी त्यांची बदली शंभर टक्के होणार आहे.
बदली पात्र असलेल्या बदली अधिकार पात्र शिक्षकांनी नकार देऊन आपला फॉर्म सबमिट केला असेल तर त्यांना बदली पात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरावा लागेल. म्हणजेच त्यांना संवर्ग चार मध्ये फॉर्म भरता येणार आहेत. जर बदली पात्र असेल, बदली अधिकार पात्र शिक्षकांनी नकार दिला तर त्यांना संवर्ग चार मधून फॉर्म भरावाच लागेल जर बदली पात्र असतील तर. ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली पाहिजे असल्यास त्यांनी होकार भरून पसंतीक्रम भरावेच. त्यांची त्यांच्या पसंतीक्रमाने बदली करण्यात येईल. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी दिलेल्या प्राधान्यक्रमातील जर एकही शाळा पोर्टलवर देता आली नाही तर असे शिक्षक बदली पात्र नसतील तर त्यांची बदली होणार नाही. बघा, जर बदली अधिकार प्राप्त शिक्षकाला जर त्यांनी दिलेली प्राधान्यक्रमावर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली होणार नाही, मात्र ते बदली पात्र नको. ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली नको असेल त्यांनी पोर्टलवर नकार देऊन आपला फॉर्म सबमिट केला तर त्यांची बदली होणार नाही. बदली अधिकार प्राप्त संवर्गातील शिक्षकांना पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा लाभ देण्यात येईल. बघा, संवर्ग तीन आणि संवर्ग चार मध्ये पती पत्नी एक युनिटचा लाभ दिला जातो. बदली अधिकार प्राप्त टप्प्यावरचा लाभ घेताना दोघांमधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. म्हणजे एक युनिटसाठी जर तुम्ही बदली मागत असाल तर त्या दोघांमधील अंतर तीस किलोमीटरच्या आतमध्ये असणे अनिवार्य आहे. पती पत्नी एकत्रीकरणांतर्गत एक युनिटचा लाभ घ्यायचा असल्यास दोन्ही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आहे. एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोन्ही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आहे. बदली अधिकार प्राप्त टप्प्यावर युनिटचा लाभ घेताना जोडीदार बदली अधिकार प्राप्त, बदली पात्र किंवा बदली अधिकार प्राप्त नसेल किंवा बदली पात्र नसेल तरी घेता येतो. बघा, एक युनिटचा लाभ घ्यायचा म्हटलं की त्या ठिकाणी दोघांची बदली होणार आहे. म्हणजेच त्यामधलं एक जरी बदली पात्र असेल किंवा बदली अधिकार प्राप्त असेल आणि त्याचा जोडीदार बदली पात्र किंवा बदली अधिकार प्राप्त नसेल तरी त्याला त्याचा लाभ मिळत असतो. वन युनिट अंतर्गत प्राधान्यक्रम देताना कोणत्याही तालुक्यातील प्राधान्यक्रम देऊ शकतात, कोणत्या तालुक्यातील प्राधान्यक्रम ते भरू शकतात. एक युनिटचा लाभ घेताना जोडीदाराला सेवेची अट नाही. बघा, एक युनिटचा लाभ घेताना जोडीदाराला सेवेची अट नाही. एक युनिट अंतर्गत बदली घेताना फक्त जो शिक्षक एक युनिट करिता अर्ज करतो त्यांच्याच प्राधान्यक्रमातून दोघांनाही शाळा दिल्या जातात. बघा, दोघांनाही शाळा त्या ठिकाणी मिळत असते. या ठिकाणी जोडीदाराला अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे बघा, जोडीदाराला जोडीदाराला अर्ज करायची गरज नाही. म्हणजे जर एक बदली अधिकार प्राप्त असेल आणि त्याचा जोडीदार त्या ठिकाणी त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी एकानच फॉर्म भरायचा असतो आणि त्या ठिकाणी त्यांची जोडीदाराची माहिती त्या ठिकाणी टाकावं लागते. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झाला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना दिलेल्या मुदतीत किती वेळा फॉर्म सबमिट करून पुन्हा विड्रॉल करू शकता.
पोर्टलवर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध झाल्यानंतर खालील लिंकवर आपला मोबाईल क्रमांक टाकून आपण पोर्टल पोर्टल सुरू झाल्यानंतर प्राधान्यक्रम भरू शकता. आजपासून हे सुरू झालेले बघा, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस हे चार दिवस संवर्ग तीन साठी शाळा पसंतीक्रम भरण्यासाठी दिलेले आहेत. ही वेबसाईट असते, ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपल्या मोबाईलवर एक ओटीपी येत असते, तो मोबाईलवर ओटीपी भरली की त्याच्यानंतर लॉग इन होते. लॉग इन झाल्यानंतर मोबाईलच्या स्क्रीनच्या डावीकडे वरच्या कोपऱ्यात आडव्या तीन रेषा दिसतात. त्या तीन रेषावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर जे ऑप्शन दिसतील त्यापैकी आपण इंटर डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याखाली अप्लिकेशन फॉर्म हा टॅब दिसेल, त्या टॅबला क्लिक करा, म्हणजे अर्जाचा टॅब त्या ठिकाणी दिसतो. इनटायटल अप्लिकेशन फॉर्मवर फॉर्म भरण्याची शिक्षकांची खालील माहिती स्क्रीनवर दिसत असेल. त्या ठिकाणी शिक्षकाचं नाव हे सर्व माहिती, प्राथमिक माहिती त्यामध्ये दिलेली असते, त्यामध्ये कोणत्याच प्रकारचा बदल होत नाही. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे आपल्याला होकार किंवा नकार बॉक्समध्ये नोंदवावा लागतो. त्याखाली आपणास प्राधान्यक्रम निवडण्याचे पर्याय निवडा अशी सूचना दिलेली असते. हे बघा, हे फॉर्म भरण्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी एक व्हिडिओ दाखवलेला आहे, फॉर्म कसा भरावा तो अगोदर व्हिडिओ पाहावा लागते, त्याच्यानंतरच आपल्याला ही पुढची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू होत असते. जसं दोनचा आणि एकचा जसा फॉर्म भरला होता ऑनलाईन त्याच पद्धतीने या ठिकाणी दाखवलेलं बघा. वरील माहितीतील प्रत्येक मुद्द्याशी आपण सहमत असालच असे नाही, त्याकरता प्राधान्यक्रम भरताना शासन आदेशाचा शासन आदेशाचा अभ्यास करूनच निर्णय घ्यावा. म्हणजे अशा प्रकारे आज आजपासून चार दिवस संवर्ग तीन साठी फॉर्म ऑनलाईन शाळा शाळा पसंती क्रमांक शाळा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. ऑनलाईन पोर्टल जरी गेला असता तर तो आज आजपासून पोर्टल सुरू झालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.